नमस्कार, श्री स्वामी समर्थ. वास्तू समाधानमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण जो विषय पाहणार आहोत त्याचे नाव आहे आदर्श देवघर हे कसे असावे. आपल्या प्रत्येकाच्या वास्तूमध्ये देवघर हे असतेच, परंतु ते आदर्श कसे होईल या विषयाकडे आज आपण चिंतन करणार आहोत. म्हणजे काय, तर देवघर हे नक्की कुठल्या दिशेला असावे, त्या देवघरामध्ये किती देवी देवतांच्या संख्या असाव्या, देवता या किती लहान किंवा मोठ्या असाव्यात, पूजकाचं मुख हे कोणत्या दिशेस असावं, थोडक्यात देवघराची एक उत्तम रचना कशी असावी, सध्याच्या काळाला अनुसरून ते पाहण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. या सगळ्या गोष्टी धर्मशास्त्राला अनुसरून आज आपण पाहूया. धर्मशास्त्रामध्ये विविध ग्रंथांमध्ये याच्याबद्दल काय वचन आलेली आहेत त्याच्या अनुषंगाने आज आपण हा विषय पाहूया. तर याच्यामध्ये पहिला प्रश्न असा आपण पाहणार आहोत की देवघर हे नक्की कोणत्या दिशेस असावे. तर त्याबद्दल धर्मशास्त्र सांगते, ईशानी देव पूजंती कसहा आयुर्रोग्य फल मथोत्तर समाशतम. याचा अर्थ असा आहे की देवतांसाठी सगळ्यात शुभ दिशा जर कुठली असेल तर ती देवघरामध्ये ती आहे ईशान्य दिशा. आता या ज्या दिशा आहेत ना, या प्रत्येक दिशा, त्या प्रत्येक दिशेचं एक विशिष्ट महत्त्व आहे आणि विशिष्ट कार्य आहे. विशिष्ट गुण हा प्रत्येक दिशा धारण केलेली असते. तर या दिशा आधी कशा पाहाव्यात याचा आपण आधी विचार करूया. तर त्याच्या अनुषंगाने आपल्याला जर एक दिशा माहिती असेल तर त्याच्या अनुषंगाने सगळ्या दिशा आपल्याला पाहता येतील. आता ईशान्य दिशा यामध्ये सांगितलेलं आहे, तर ती दिशा कशी पाहावी आधी आपण हे मुळात हे बघूया. आपलं मुख पूर्व दिशेकडे करून जर आपण उभे राहिलो, दिशेचा नियम असा आहे की आपलं मुख जर पूर्व दिशेकडे असेल तर आपल्या उजव्या हातास येणारी दिशा ही नेहमी दक्षिण दिशा असते, म्हणजेच आपल्या डाव्या हातास येणारी दिशा ही उत्तर दिशा असते. आता इथे जो उल्लेख केलेला आहे ईशान्य दिशेचा, तर ईशान्य दिशा म्हणजे पूर्व दिशा आणि उत्तर दिशा म्हणजे आपल्या डाव्या हाताची उत्तर दिशा. पूर्वेकडे जर आपलं मुख असेल तर डाव्या हाताची उत्तर दिशा तर पूर्व दिशा आणि उत्तर दिशा यांच्यामधली जी उपदिशा आहे त्याला ईशान्य दिशा म्हणतात. आणि ईशान्य ही ईश्वराची प्रमुख दिशा आहे. देवतांना अत्यंत शुभप्रद, देवतांचे चैतन्य ज्या माध्यमातून आपल्याला जास्तीत जास्त ज्या चैतन्याचा आपल्याला लाभ होईल असं ईशान्य दिशेकडे असलेलं चैतन्याचं स्वरूप हे देवघराच्या माध्यमातून आपल्याला मिळत असते. म्हणून देवघर हे शक्यतो ईशान्य दिशेस असावे. म्हणजे काय, एकंदर ईशान्य दिशेकडे म्हणजे उत्तर किंवा पूर्व याच्यामध्ये देवघर असावे.
लोकांमध्ये फार मोठा गैरसमज दिसून येतो की दक्षिण दिशेला देवतांचं मुख आलं तर काय, पण निश्चित ही गोष्ट शास्त्रसंमत आहे, कारण तसंच आपण याचं अर्थात वचन आपण पाहिलेलं आहे. पूजकाचं मुख हे उत्तर दिशेला यायला हवं, पूजा करणाऱ्या व्यक्तीचं मुख दक्षिण दिशेकडे येऊ नये असं धर्मशास्त्र सांगते. पण देवतांचं मुख हे दक्षिण दिशेकडे येऊन होऊन चालतं. पूजकाचं मुख हे तर पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असणं हे निश्चित श्रेयस्कर आहे. सर्व या दिशांमधून एक दिशा आपण जर शक्य झाल्यास जास्तीची जास्त टाळण्याचा प्रयत्न करावा, ती म्हणजे नैऋत्य दिशा. देवघर कधीही स्थापन करू नये नैऋत्य दिशेला. कुठली तर पश्चिम दिशा आणि दक्षिण दिशा यांच्यामधली जी उपदिशा आहे ती आहे नैऋत्य दिशा. शक्यतो त्या दिशेला देवघर नसावं असा दंडकशास्त्राचा आहे. पण एखाद्याच्या वास्तूमध्ये जर अशी कुठलीच रचना नसेल, जर चुकीच्या ठिकाणी किंवा धर्मशास्त्र संमत नसलेल्या दिशेच्या ठिकाणी जर देवघर येणार असेल तर मग ते त्या व्यक्तीचा काही जर पर्याय नसेल तर मग काय करणार, मग त्याला तिथे देवघर स्थापन करायलाच हवं. मग अशा वेळी याही गोष्टीचा विचार धर्मशास्त्राने केलेला आहे. धर्मशास्त्र सांगतं की जेव्हा योग्य दिशा देवघराला मिळत नाही, म्हणजे ईशान्य पूर्व किंवा उत्तर दिशेला ज्यावेळी देवघर नसते, अन्य कोणत्याही दिशाने देवघर असतं, तेव्हा म्हणजे देवघरामध्ये आपण जे दीप लावतो ना, तेल म्हणजे तेलाचा आणि तुपाचा जो दिवा लावतो तो दीप आपण पूर्वेकडे मुख करून किंवा उत्तरेकडे मुख करून लावला तर हा जो देवघर चुकीच्या दिशेला असल्याचा जो दोष आहे तो दोष नष्ट होतो. बऱ्याच अंशांनी त्याचा भाग दोषाचा परिणाम खूप कमी होत जातो. म्हणून अजिबात घाबरून जायची गरज नाही, कारण कुठल्याही दिशेला जरी देवघर करायची वेळ आली तरी ही गोष्ट निश्चित आपल्या हातात आहे की देवदेवांना जो आपण दीप प्रज्वलित करतो त्याचं मुख पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे करावं. ज्योतीचं मुख हे पूर्वेकडे किंवा उत्तरेकडेच असलं पाहिजे, हा शास्त्राचा विभाग आहे. त्यामुळे असं जरी केलं आणि कोणत्याही दिशेला देवघर ठेवलं तरी त्याचा दोष तितकासा लागत नाही. पण प्रयत्न निश्चित करावा की यजमानाचं मुख म्हणजे जो पूजन करणारी व्यक्ती जिचं मुख हे पूर्व दिशेकडे किंवा तिचं मुख हे उत्तर दिशेकडे येईल, अशा पद्धतीने देवतांची देवघराची स्थापना मांडणी आपण करावी. दुसरा विषय असा आपण पाहूया की देवघरामध्ये जो देवांच्या देवघराचा जो वरचा भाग असतो ना, तो फार जडत्व असलेला, फार अनावश्यक गोष्टी तिथे साठलेल्या ह्या कधीही नसाव्या. तो भाग हा जास्तीत जास्त जितका मोकळा राहील तेवढा तो भाग त्या देवघरात जी सात्विक स्पंदनं आपल्याला मिळणार असतात ती जास्तीत जास्त शुभस्पंदनं त्या माध्यमातून आपल्याला मिळतात. वरती खूप धूळ साचलेली आहे, अनावश्यक गोष्टी तिथे रचून ठेवलेल्या असतात, हे असे देवघरात कधीही करू नये. त्याच्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट की देवांना कधीही अंधारात ठेवू नये.
मिट्ट काळोख कधीही देवघरात नसावा. अत्यंत लहानसा जरी दिवा आपण देवघराच्या सहाय्याने आपण ठेवला, देवांना देवघरामध्ये प्रकाश पडेल अशी काहीतरी व्यवस्था मात्र अवश्य करावी. संपूर्ण 24 तास अहोरात्र तेलदीप देवतांपाशी प्रज्वलित करणं सध्याच्या काळात प्रत्येकाला शक्य होईल असं नाही. तर त्यामुळे तुम्ही देवघरात एक लहानसा बल्ब लावा. कुठेही दिवा लावला त्याचा प्रकाश देवघरात येण्याशी संबंध आहे. संपूर्ण मिट्ट काळोखात देव कधीही ठेवू नयेत. तिसरी महत्त्वाची गोष्ट, बरेच जण तीर्थयात्रेला जातात. विविध निमित्ताने आपण अनेक ठिकाणी तीर्थयात्रा करतो, अनेक देवदेवतांची दर्शन घेतो. त्या स्थानावर गेल्यानंतर तेथील जो स्थान महात्म्य किंवा स्थान महात्म्य असतं त्या देवतांची मूर्ती किंवा टाक म्हणा किंवा एखादं छायाचित्र म्हणा, फोटो आपण आपल्या घरात आणतो किंवा एखादी व्यक्ती तीर्थयात्रेत जाऊन येते आणि आपल्याला भेट म्हणून अशा काही देवदेवतांच्या प्रतिमा अगदी चांगल्या मनाने व्यक्ती ती आपल्याला देते. अशा प्रतिमा आपल्याकडे साठत जातात, पण तसे तुम्ही कदापि करू नका. अनावश्यक देवी देवता त्या देवघरात कदापि तुम्ही ठेवू नका. आवश्यक आणि मोजके तेवढे प्रतिमा आणि देवघरात ठेवा. प्रत्येक ठिकाणी आणलेली प्रतिमा अशी त्या देवघरात जर साठवायला लागलो तर देवघर त्यांनीच भरून जाईल आणि मग नित्यपूजा करताना या सगळ्या गोष्टींना आपण योग्य न्याय देऊ शकत नाही. त्यामुळे अनावश्यक कुठल्याही प्रकारच्या प्रतिमा, छायाचित्र ही देवघरामध्ये ठेवू नये. तर ती विशिष्ट एखाद्याने आपल्याला दिलेली प्रतिमा आहे ती आपल्या घरामध्ये योग्य जागी ठेवून द्यावी. तिची नित्यपूजा देखील काही करण्याची गरज नाही, कारण अशा किती प्रतिमा आणि किती छायाचित्र वाढवत जाणार. त्यामुळे जे मोजके देव परंपरागत आहेत तितकेच देव देवघरात ठेवावेत. फार देवी देवतांची गर्दी देवघरामध्ये करू नये, कारण आपण त्यांना तसा न्याय देऊ शकणार नाही. म्हणून सध्याचे युग तर धावपळीचं युग आहे. त्या देवतांची नीट पूजा अर्चना होत नाही. मग त्यात जर आपण त्यांना अजून वाढवले तर मग एक ना एक धर भाराभर चिंध्या असं व्हायला नको. देव हे मोजके असणं हे सध्याच्या काळाला उपलक्षण अत्यंत महत्त्वाची गरज आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे, देवघर नेहमी स्वच्छ असावं. देवघराच्या आसपासचा परिसर अत्यंत स्वच्छ, नीटनेटका स्वच्छ पुसून घेतलेला असावा आणि रंगवल्ली म्हणजे रांगोळी दोन ठिपके का होईना पण नेहमी तुम्ही काढा. रांगोळी हे शुभतेचे लक्षण आहेच, परंतु सात्विक स्पंदन आकृष्ट करण्याचं आणि परावर्तित करण्याचं एक साधन आहे. तिसरी गोष्ट, उपकरणात्मक ज्या देवता आहेत, ही जी उपकरणं आहेत त्या माध्यमातून आपण देवतांची पूजा करत असतो. तर या उपकरणात्मक देवता देखील देवघरामध्ये प्रत्येकाच्या देवघरात असायलाच हव्या. तैलदीप, तुपाचा दीप, शंख, घंटा. आता शंख आहे तो आपल्या उजव्या हातात हवा, घंटा जी आहे ती आपल्या डाव्या हातात हवी. तर अशा पद्धतीने या सगळ्या देवघरामध्ये देवतांची रचना करावी. यांच्यामध्ये असा एक आपण विषय पाहूया की देवाचं मुख कुठे असावं. तर देवतांचे जे मुख आहे त्याबद्दल धर्मशास्त्र असं सांगतं, की देवाया मुखम कार्यम पश्चिमा या सदाबुध, म्हणजे पूर्वे दिशेकडे आपलं मुख असावं. जो यजमान पूजा करणार असतो, जी व्यक्ती पूजक असते, तिचं मुख हे पूर्व दिशेकडे असावं. म्हणजे साहजिकच आपल्या समोरच्या दिशेला म्हणजे पूर्व दिशेकडे देवघर असल्यानंतर आपलं मुख पूर्वेकडे झाल्यानंतर देवतांचं मुख हे आपोआप पश्चिमेला होईल, किंवा आपलं जर मुख उत्तर दिशेकडे असेल तर देवतांचं मुख दक्षिणेकडे असेल. हा जो आपण मगाशी भाग बघितला त्याचाच अधिक विस्तार हा निमित्ताने यांनी आपण केलेला आहे. त्याच्यामध्ये तिसरा अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे की किती मूर्त्या असाव्यात देवघरामध्ये, तर त्याबद्दल धर्मशास्त्र असं सांगतं की एक मूर्ती न पूज्य गृहिना सृष्टमिच्छता अनेक मूर्ती संपन्नतः सर्वांग कामानुवापनायत. देवघरामध्ये कधीही केवळ एक मूर्ती असू नये, अनेक मूर्तींनी सजलेलं असं आपलं देवघर हवं. भरपूर मूर्त्या पाहिजेत असं अजिबात नाही, पण फक्त एकच मूर्ती आहे असं कदापि असावं. एखाद्याचं इष्टदैवत समजा विष्णू असेल किंवा शिव असेल किंवा गणपती असेल, जे कोणी इष्टदैवत आहे त्या देवतांच्या एकट्याचीच मूर्ती देवघरात ठेवून त्याची पूजा केली तर चालते. आपल्याकडे पिढ्यानपिढ्या अनेक देव आपल्याकडे असतील तर त्यांची झीज झाली असेल तर चांगल्या मूर्ती ठेवून अशा झीज झालेल्या मूर्ती ज्या आहेत त्या एका संपुष्टामध्ये म्हणजे डब्यामध्ये विविध त्यांची पूजा करून त्या डब्यामध्ये बंद करून ठेवाव्यात आणि वाहत्या पाण्यामध्ये त्या मूर्तीचे विसर्जन करावं. पण पिढ्यानपिढ्या प्रचंड मूर्ती देवघरात साठवून ठेवू नये असंही धर्मशास्त्र सांगते. कोणत्या मूर्ती या देवघरामध्ये ठेवणं प्रशस्त आहे तर त्याच्या अनुषंगाने असं आहे, असं एक विधान आहे की आदित्यम गणनाथंच देवी रुद्रच केशवम पंचद सर्वकर्म पूजयत. म्हणजे काय? पंचायतन देवतांची संकल्पना जी आद्य शंकराचार्यांनी आपल्या हिंदू धर्मामध्ये सांगितलेली आहे, रुजवलेली आहे, फुलवलेली आहे. तर ही पंचायतन देवता आहेत म्हणजे गणपती, शिव, हरी, भास्कर आणि अंबा. म्हणजे गणपती आहे, शंकर आहे, हरी म्हणजे विष्णू आहे, अंबा म्हणजे अन्नपूर्णा देवी आहे आणि सूर्य आहे. या पाच देवतांची पूजा प्रत्येक देवघरामध्ये झाली पाहिजे असं धर्मशास्त्र सांगते. मग आता या पाच देवतांपैकी गणपती प्रत्येकाकडे असतोच. गणपतीची मूर्ती बाळकृष्ण असतो, तो विष्णूच्या स्वरूपात आहे. अन्नपूर्णा असते, एखाद्याची कुलस्वामिनीची मूर्ती असते किंवा टाक असतो. तर या देवता आहे. सूर्यनारायणची देखील मूर्ती असावी, पण धर्मशास्त्र असं सांगतं की सूर्यनारायणाचा केवळ मुखवटा असावा, त्याचे चरण असलेली मूर्ती मात्र धर्म आपल्या देवघरामध्ये पूजू नये.
गणपती शिव आता शिवाची पिंडी, शिवपिंडी अशी असावी. पंचायतन देवता या नित्यपूजन कराव्यात. त्याचं पूजन करणं हे प्रशस्त असतं असं आपलं धर्मशास्त्र सांगते. अशा या मूर्ती आपण देवघरामध्ये ठेवू शकतो. तर वराहपुराणामध्ये मूर्ती किती असाव्यात, किती नसाव्यात याबद्दल एक उत्तम श्लोक किंवा एक उत्तम वचन आलेले आहे. ते असं आहे, गृहे लिंगन दवय नारच गणेशा त्रि तथा शंखय तथा सूर्य नारच शक्तित्रय चक्रे द्वारकाया शालिग्रामलाय तेषांत पूजने उद्वेगम प्रापया. वरापुराण असं सांगतं की एकाच देवतांच्या किती मूर्ती असाव्यात. असं जर आपण पाहिलं तर सगळ्यात आदर्श गोष्ट अशी आहे की एका देवाची एकच मूर्ती असावी, सगळ्यात उत्तम. पण त्यातही धर्मशास्त्र असं सांगतं की गृहे लिंग नाचयम म्हणजे दोन शिवलिंग एका देवघरामध्ये कदापि पूजू नये. एका वेळेला एकच शिवलिंग असावं. गणेशा त्रितता, तीन गणपतींच्या मूर्त्या देवघरात कदापि नसाव्यात, एकच गणेशाची मूर्ती घरी असावी. दुसरी महत्त्वाची गोष्ट, शंखद्वयम, दोन दोन शंख देवघरामध्ये कदापि पूजू नये. एकच शंख उत्तम आपल्या उजव्या हाताला येईल अशा पद्धतीने देवघरामध्ये त्याची पूजा करावी. सूर्य देखील एकच असावा. शक्तितयन तथा म्हणजे देवीच्या मूर्त्या ज्या आहेत त्या तीन नसाव्यात. म्हणजे एक आपली समजा अन्नपूर्णा आहे, एक आपली कुलस्वामिनी आहे, एवढ्याच मूर्त्या देवीच्या असाव्यात. तीन देवीच्या मूर्त्या ठेवू नये असा दंडक धर्मशास्त्राचा आहे. मग आता त्या त्या तीन मूर्त्या कशा होतील? मागच्या पिढीची जर अन्नपूर्णा आपल्याकडे असेल आणि नव्या पिढीची जी देखील अन्नपूर्णा आली असेल तर अगोदरच्या पिढीची अन्नपूर्णा ही विसर्जित करणे हे कधीही श्रेयस्कर होईल. म्हणजे एकच अन्नपूर्णा राहील, म्हणजे एकच देवी राहील, किंवा फार फार तर आपली कुलस्वामिनीचा टाक किंवा तिची मूर्ती, म्हणजे दोन देवी चालतील. तीन देवी कदापि कुठल्याही देवतेचं तीन देवीचं स्वरूपात्मक पूजा कदापि आपल्या देवघरात करू नये असं आहे. त्यानंतर शालिग्रामाच्चया शिला असतात, म्हणजे विष्णूचा जो शालिग्राम आहे तो शालिग्राम त्याच्या द्वयमशिला म्हणजे दोन शालिग्राम कदापि देवघरामध्ये पूजू नये. कसा आहे शालिग्राम? हा एक चालतो पूजा केलेली किंवा समशंकेत शालिग्राम पूजावा. देवताच्या रूपाच्या दोन दोन तीन तीन मूर्ती कदापि देवघरामध्ये पूजू नयेत असं आपल्याला वाराह पुराण सांगते. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की मूर्तीची उंची किती असावी, तर याबद्दल धर्मशास्त्र असं सांगते की वचन आलेलं आहे देवी पुराणामध्ये, तर देवी पुराण असं आपल्याला सांगते, सप्तागुल समारभ याव द्वादशांगुला गुहेश्वरच्या समाख्याता प्रसादेवा शुभाधिका अंगुष पर्वमानाचा यावदेवत गहे प्रतिमा कार्या नाधिका शते बुधही. याचा अर्थ असा आहे की अत्यंत लहान, त्याच्यापेक्षा अंगठ्यापेक्षा लहान मूर्ती आणि साधारण आपल्या हातापेक्षा मोठ्या मूर्ती या देवघरामध्ये कदापि पूजू नयेत. अगदी लहान मूर्ती नसाव्यात आणि फारच मोठ्या मूर्ती नसाव्यात, कारण फार जर मोठ्या मूर्ती देवघरात स्थापन केल्या तर त्याची पूजा मग त्याच्या पूजेचं जे विधान आहे ते वेगळं आहे. तेवढ्या मूर्ती देवघरामध्ये नित्यपूजन करणं, त्याचं सोहळं ओळं पाळणं हे सगळं शक्य नाही. आणि अंगठ्यापेक्षा फार अगदी लहान मूर्ती असतील तर त्याचे जे अवयव आहेत, मूर्तींची जी स्पष्टता आहे ती मनात खुलून दिसत नाही. म्हणून फार लहान मूर्ती नसाव्यात, अगदी मोठ्या देखील नसाव्यात. दुसरी महत्त्वाची अशी गोष्ट, जाता जाता एकच गोष्ट सांगते. बाणलिंग जे असतं म्हणजे शंकराचं नर्मदेश्वर आहे. नर्मदेच्या मातेच्या नदीच्या माध्यमातून जे आपल्याला लिंग मिळतं शंकराचं, त्याला बाणलिंग असं म्हणतात. तर तो नर्मदेश्वर किंवा शालिग्राम ही मुळातच देवत्व लिहिलेली मूर्ती आहे. या लिंगाची म्हणजे बाणलिंगाची आणि शाळीग्रामाची स्थापना, प्राणप्रतिष्ठा, आवाहन, विसर्जन असं कदापि करता येत नाही. त्या मुळातच देवत्व आरूढ असलेल्या या प्रतिमा, या मूर्त्या आहेत. त्यामुळे त्या जर तुम्हाला देवघरात स्थापन करायच्या झाल्या तर त्या आणल्या आणि पूजा त्यांची सुरू केली, प्रारंभ केला, अशा पद्धतीने त्यांची आपल्याला पूजा करता येते. त्यांची वेगळी प्राणप्रतिष्ठा वगैरे करण्याची कदापिही गरज नाही बाणलिंगाची किंवा शालिग्रामाची. तर अशा पद्धतीने आदर्श देवघर कसं असावं हे आपण पाहण्याचा थोडक्यात प्रयत्न केला आहे. थोडा विस्तार झाला, विस्तार भयोपन्न झाले, पण या गोष्टी सांगणं फार गरजेचं होतं. अत्यंत महत्त्वाच्या, नित्य आपल्याला व्यवहारात लागणाऱ्या आवश्यक गोष्टी मांडण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, वास्तू समाधान आणि हॅपी लिव्हिंग.